संकल्प करणं सोपं असतं, परंतु संकल्प पूर्णत्वाला नेण्याचं अवघड काम असतं. परंतु बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे काही व्यक्ती आपल्या संकल्पासाठी ध्येयाने प्रेरित होऊन वाटचाल करत असतात. नाथ संप्रदायाचा प्रचार आणि प्रसाराचे उद्दिष्ट घेत नाथ संप्रदायाचे कार्य घराघरामध्ये पोहोचवण्याचे व धर्मवाढीचे हेतूने हरेशगिरीजी महाराज विंचुरकर यांनी श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र गिरनार पर्वत असा कावड घेऊन पायी परिक्रमा करण्याचा संकल्प पूर्ण करून पुन्हा श्री क्षेत्र गाणगापूरला पायी परतीचा प्रवास करत आहेत. गेल्या चार महिन्यांपासून रोज चाळीस ते पन्नास किलोमीटरचा अथक पायी प्रवास करून मार्च अखेर ते पुन्हा गाणगापूरला पोहोचणार आहेत. येत्या दोन ते चार एप्रिलपर्यंत विंचुरकर महाराज श्री क्षेत्र गाणगापूर येथे पोहोचणार असून अष्टतीर्थ यात्रा आणि महाभिषेक व दत्तयागानंतर प्रवचन सेवा व श्री क्षेत्र गाणगापूर ते गिरनारपर्यंतच्या पायी परिक्रमादरम्यान आलेल्या स्वानुभवाचे कथन हरेशगिरी महाराज विंचुरकर करणार असून तीनमुखी अकराशे, पाचमुखी एक हजार रुद्राक्षांचं वाटप तसेच कावड तीर्थाचे वाटप भाविकांना केले जाणार असल्याची माहिती परिक्रमावासी नाथभक्त हरेश गिरीजी महाराज विंचुरकर यांनी दिली आहे. खांद्यावर कावड घेऊन चार हजार किलोमीटरचा पायी परिक्रमा करत नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार केल्याचा आनंद याप्रसंगी त्यांनी व्यक्त केला. या पायी प्रवासामध्ये त्यांना राजेंद्र डोखले, विजू डोखले, नामदेव कुईटे, दिलीप बाराते, पंडित डोखले, कोल्हार भगवतीपूर येथील doctor Ramesh Wavhal, doctor Vishal Wavhal, doctor Shyam Shinde, पत्रकार प्रमोद कुंभकर्ण, गणेश कुंभकर्ण, पांडू जोशी, आरती जोशी, विजय डंगळे, गणेश सोमवंशी, प्रमोद गायकवाड, बोरोडे रोकडे, प्रवरानगरचे राजेंद्र सोनवणे, वणीचे नथू खिलारी, मोहोळ येथील प्रकाश सुरवसे, योगराज निकम यांच्यासह अनेक नाथभक्तांचे भरीव सहकार्य मिळाले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.